बुलढाणा लोकसभेसाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांनी चौथ्यांदा आपल्या लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे यावेळी मंत्री गुलाबराव पाटील आणि बुलढाणा जिल्ह्यातील महायुतीचे आमदार राजेंद्र शिंगणे आमदार संजय कुटे आमदार संजय गायकवाड आमदार संजय रायमुलकर आमदार श्वेता महाले आमदार आकाश फुंडकर हे सहा आमदार यावेळी उपस्थित होते तर काल भाजपाकडून माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यामुळे महायुतीमध्ये अनेक जण नाराज असून बंड करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात होतं परंतु आता प्रतापराव जाधव यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महायुतीतील सर्व आमदार उपस्थित राहून महायुतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे एम न्यूज मराठी करिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा आज या ठिकाणी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील सर्व महायुतीचे आमदार विधान परिषदेचे आमदार विधानसभेचे आमदार सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांची काही नाराजी होती काही त्यांच्यासोबत जोडून झाले का चर्चा झाली मला ते रात्री उशिरा नाही झालं आज अर्ज भरण्याची गडबड होती चर्चा होईल आणि त्यांनी तो अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील अध्यक्ष करतील पण तसं काही अडचण येणार नाही कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत एजी फॉर्म मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे भाजपाकडून भाजपाचे ते लोकसभा महिले प्रभारी आहेत आणि त्यांचा फोटो नसतो त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केला नाही तो त्यांचा झालेला गैरसमज होता आजचं जे जनरल बुलढाण्याचा अर्ज भरणार आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले दबाव टाकण्याचा प्रयत्न सगळे वाटत आपली लढत आता हे आठ तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज करा आता महायुतीच्या उमेदवारांना वापर केलेला आहे याबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार देखील घोषित झालेले आहेत दोन अपक्ष उमेदवार मैदानात ते कशी निवडणूक होणार आहे या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिगणे साहेब आज ते सुद्धा आमच्या बरोबर आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल एकतर्फी आम हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे भाजपाचे जे माजी आमदार आहेत उपस्थित होते काही पदाधिकारी उपस्थित होते आज भेटून गेले पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे ते भरलेले ते भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कुणी फॉर्म चुकू नये काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म मागे होणार आहे काही दबाव नाही होते या ठिकाणी संजीव भाऊ आमदार होते पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबेरेस का घोडा आहे भागेगा